तर मी जे वक्तव्य केलं ते माझं वैयक्तिक होतं, काँग्रेस पक्षाशी त्याचा काही संबंध नाही असं स्पष्टीकरण दिलं गेलंय. परंतु याच वक्तव्याचा मोदींनी मात्र चांगला समाचार घेतलाय. विरोधकांनी पुन्हा एकदा जवानांचा अपमान केला असं ट्विट त्यांनी केलंय. सॅम पित्रोदांच्या वक्तव्यानंतर ही टीका केली गेली आहे. विरोधकांच्या वक्तव्याबद्दल लोकांनी त्यांना जाब विचारावा असं मोदींनी सांगितलंय. 130 कोटी जनता त्यांचं वक्तव्य कधीही विसरणार नाही असं त्यांना सांगा. भारत जवानांसोबत निर्धाराने उभा आहे असं ट्विट करत नरेंद्र मोदी यांनी सॅम पित्रोदा यांना उत्तर दिलंय. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जसं हे ट्विट केलं त्यानंतर अतिशय रागीट अशा प्रतिक्रिया यायला लागल्या. त्यानंतर सॅम पित्रोदा यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय. काय माझा काँग्रेस पक्षाशी संबंध नाही, हे माझं वैयक्तिक मत होतं असं स्पष्टीकरण दिलं गेलेलं आहे. परंतु जे वक्तव्य आधी केलं गेलं आणि नरेंद्र मोदी यांच्या ट्विट नंतर जे वक्तव्य केलं गेलं त्यात जमीन आसमानचा फरक आहे. राहुल गांधी यांनी सॅम पित्रोदा यांना भेटीसाठी बोलावलेलं आहे. याविषयी अपडेट जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार यांच्यासह. वैशाली, काय सांगाल, अशा प्रकारचं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे?
वैशाली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सॅम पित्रोदा म्हणतायत की माझं व्यक्तिगत मत आहे, कुठल्याही पक्षाशी जोडलेला व्यक्ती अशा प्रकारचे स्टेटमेंट दिल्यानंतर आपल्याला स्वतःला सेव्ह करण्याकरता, पार्टीला सेव्ह करण्याकरता अशा प्रकारचे स्टेटमेंट देत असतं की हा माझा व्यक्तिगत आहे, ह्या पक्षाशी काही संबंध नाही. पण प्रश्न मोठा हा येते की जर तुम्ही पक्षात काम करता, पक्षाच्या नावाखाली तुम्हाला ओळखलं जातं, पक्षामुळे तुम्हाला ओळखलं जातं, तुमची स्वतःला तुम्ही म्हणून तुम्हाला तुमच्याकडे वक्तृत्व मागायला येत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही असं काही स्टेटमेंट देता ते पक्षाचा इनडायरेक्टली मानलं जाते. त्यामुळे सॅम पित्रोदा यांनी जरी म्हटलं असलं की हे माझं स्वतःचं मत आहे, पक्षाशी काही घेणं नाही आहे, तरी देखील भाजपला आयता मुद्दा मिळालेला आहे आणि त्याचं ते शक्य तितकं त्याचा फायदा घेण्याचा ते प्रयत्न करतील, यात काही वेगळं नाही. याशिवाय संदीप दीक्षित यांनी देखील त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांचा पर्सनल मुद्दा आहे, त्यांचा व्यक्तिगत मुद्दा आहे, मत आहे, त्यात पक्षाशी काहीही संबंध नाही. तरी देखील याचा आता येणाऱ्या काळामध्ये भाजपकडनं खूप राजकारण होणार आहे आणि काँग्रेस देखील कसं त्याच्यावरून बॅकफूटवर येते आणि कसं स्वतःला सेव्ह करण्याचा प्रयत्न करते हे बघणं महत्वाचं आहे. कारण राहुल गांधी यांनी त्यांना बोलवलेलंच आहे आणि सफाई त्यांनी मागितलेलीच आहे.
निश्चितच धन्यवाद वैशाली, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.